तीर्थयात्रा पर्व भाग तेहतीसावा. लोमस ऋषी सांगतात, राजाचा उद्देश ओळखून ती म्हातारी एक तरंगता तराफा तयार करून घेते. त्यावर विविध प्रकारची झाडं, वेली अशी निवडून घेते की त्यावर सुंदर फुलं आहेत. नंतर तो तराफा ती त्या जंगलात जिथे काश्यपाचा आश्रम होता त्याच्याजवळ नेते. तिथे गेल्यावर तिच्या मुली त्या परिसराची पाहणी करतात. कोण कुठे आहे, कसे आहेत, तिथे कसे फिरतायत ते त्या तपासून घेतात. ती कुंटीण योग्य संधीची वाट पाहत तिथे दबा धरून बसते. जसे शिकारी सावज पकडण्यासाठी बसतो ना, अगदी तसंच. केव्हा ऋष्यशृंग आश्रमाच्या बाहेर पडतो, कुठे जातो, काय करतो ते सगळं त्या न्याहाळत बसतात. त्या तराफाच्या झाडीत बसून त्या ते सगळं पाहत असतात आणि तो निष्पाप ऋषीपुत्र त्या बाबतीत एकदम अंजान असतो. एक दिवस तो त्या मुलीतील एका सुंदर मुलीला पाहतो, जी त्या कुंटिणीने मुद्दाम त्याच्या आश्रमाच्या जवळ येरझाऱ्या मारत ठेवलेली असते. त्याला आश्रमाच्या बाहेर आलेलं पाहून ती त्याला गोड आवाजात विचारते, अहो संत, आपण साधना का करता? आपल्याकडे खूप फळं कंदमुळं असतील नाही का? तुम्हाला आश्रमात राहायला खूप आवडतं का हो? मी आपल्याला भेटायला आलेली आहे. असं बोलत ती कन्या त्याच्याजवळ जाते. तिचे उन्नत उरोज त्याला दिसावेत म्हणून वरील वस्त्र तिने काही घातलेलंच नव्हतं, म्हणजे ती उघडीच होती. पुढे ती ऋष्यशृंगाला म्हणते, आजकाल तरुणात तपस्या करण्याची भारी आवड उत्पन्न झालेली आहे नाही का? तुमच्या पित्यांचं आपल्यावर लक्ष असेलच नाही का? आपण तर ऋष्यशृंग आहात ना? आपण ब्राह्मण जातीचे आहात ना? आपलं अध्ययन चांगलंच होत असेल नाही का? ऋष्यशृंग तिचे मोठे स्तन एक कुतूहल म्हणून अचंबित होऊन पाहत असतो, कारण त्याने कधी बाई पाहिलेलीच नसते. त्याचा तो निरागस पाहणा पाहून ती मुलगी आणखीनच उत्तेजित होते. तिच्या प्रश्नांचा सपाटा चालूच होता. ते ऐकल्यावर ऋष्यशृंग तिला म्हणतो, आपण खूप तेजस्वी दिसतायत. एखादा दिवा लावला आहे असं तुम्हाला पाहिलं की वाटतं. आपल्याला मान दिलाच पाहिजे. मी आपल्याला पाय धुण्यासाठी पाणी देतो, असं तो भोळा भाबडा तरुण ऋषी तिला सांगतो. आपल्याला जर फळं आणि कंदमुळं आवडत असतील तर ती मी तुम्हाला आणून देईन. अतिथींचं स्वागत करावं असं मला शिकवलेलं आहे. आपण या कुसाच्या गाद्यांवर बसू शकता. त्यावर काळ्या हरणाच्या चामड्यांनी बसण्यासाठी चांगलं केलेलं आहे. तो तिला पुढे हेही विचारतो अगदी भाबडेपणाने की आपला आश्रम कुठे आहे?
त्यावर ती मुलगी त्याच्याशी दोस्ती करणं कसं सोपं आहे हे समजते आणि तिचं धैर्य वाढतं. ती त्याला म्हणते, तुम्ही तर देवासारखे सुंदर आणि तेजस्वी दिसता, असं ती त्याला म्हणते. तेव्हा तो तिला विचारतो, तुमचा धर्म कोणता, त्यात काय प्रार्थना असतात? त्यावर ती कलावंतीण त्याला म्हणते, अहो कश्यपाच्या मुला, आमचा आश्रम त्या पहाडाच्या पलीकडील दुसऱ्या उतारावर आहे. तो तीन योजनं इतकं लांब आहे. आमचा आश्रम फार प्रसन्न आहे. आमच्या धर्मात लवून नमस्कार करण्याचा प्रघात नाही. आम्ही पाय धुण्यासाठी पाणी देत नाही. आम्ही तू नमस्कार करावा इतकी मोठी आणि लायकीही नाही. ती त्याला सांगते, उलट मी तुला नमस्कार करायला आलेली आहे. अहो ब्राह्मणा, तुला नमस्कार करणं, तुझं पाय धुणं असं आमच्या धर्मात सांगितलेलं आहे, म्हणून मी तुला भेटण्यासाठी इथे आलेली आहे. असं म्हणून ती त्याला सांगते की तू मला मिठी मारण्याची इच्छा आहे. ते ऐकल्यावर ऋष्यशृंग तिला म्हणतो, त्याऐवजी मी तुला तीन प्रकारची फळं खाण्यासाठी देतो, त्याशिवाय काही खजूरसुद्धा आहेत. तेव्हा तो नंतर पुढे म्हणतो की तुला ते खायला आवडतील असं मला वाटतं. लोमस म्हणतात, त्याने दिलेली फळं ती फेकून देते. नंतर ती तिच्याकडील खाण्याचे पदार्थ त्याला खाण्यासाठी देते. ते पदार्थ त्याने कधीच खाल्लेले नव्हते. ते खाल्ल्यावर त्याला ते आवडतात. नंतर ती त्याला सुगंधी हार घालते, जे त्याला माहिती पण नव्हते. असे सुगंधी पदार्थ त्याला कधीच माहिती नव्हते. त्यानंतर ती त्याला झुळझुळीत वस्त्र नेसायला देते. त्या सगळ्या गोष्टी त्याला इतक्या नवीन होत्या की त्यात तो रमायला लागतो. त्याची ती नवीन धर्माबद्दलची पुष्कळ उत्सुकता वाढायला लागते. सुवासिक रुचकर पेय त्याला ती पिण्यास देते, ते सुद्धा त्याला खूप आवडतं. आणि या सगळ्या गोष्टींमुळे त्यांची दोस्ती होते. ती त्याला एक चेंडू दाखवते, तो फेकणं आणि झेलणं असे खेळ ते खेळायला लागते. त्यात ती मुद्दाम त्याच्या अंगावर पडते, त्याला घट्ट धरते. त्यानंतर तिथे तिचे मादक चाळे सुरू होतात. त्याच्याकडे प्रेमळ नजरेने पाहणं, गोड हसणं, डोळे मिचकावणे असं सगळे चाळे त्याला त्यात अडकवण्यासाठी सुरू होतात. ती कलावंतीण त्याला त्याच्या हातात तिचे भरलेले स्तन धरायला लावते. त्या स्पर्शाने काही परिणाम त्यावर होतोय का तेही ती अजमावत असते. हे सगळं होत असताना तिची मालकीण कुंटीण लांबून पाहत असते, त्या तराफ्यातील झाडांच्या आड लपून लपूनच. आणि एकदा ती कलावंतीण त्याचं लिंग हातात पकडते, हळूहळू चोळायला लागते. त्याचा काय परिणाम त्याच्यावर होतो हे तिला अजमावयाचं असतं.
ऋष्यशृंगाला हे सगळं नवीन होतं. तो तिला विचारतो, तू हे काय करतेस? त्यावर ती उत्तर देते, हा एक प्रकारचा यज्ञ आहे. आणि तो भाबडेपणाने तिला विचारतो, या यज्ञाचं नाव काय आहे? त्यावर ती त्याला सांगते, ह्याला भोग यज्ञ असं म्हणतात. असा यज्ञ आम्हाला नियमितपणे करावा लागतो. तू असे यज्ञ का करत नाहीस? तो आश्चर्यचकित होऊन सांगतो, नाही, असा यज्ञ असतो त्याचं मला माझ्या पित्यांनी कधी सांगितलंच नाही आहे. अशा रीतीने त्यांच्या गप्पा सुरू होतात. एवढं झाल्यानंतर ती कुंटीण आता ठरवते, हे आजच्या पुरतं इतकं पुरे. म्हणून ती एका विशिष्ट प्रकारे पक्षाच्या आवाजाची नक्कल करते. तो आवाज ऐकल्यावर ती ऋष्यशृंगाशी खेळणारी कसबी कलावंतीण समजते हे आता परत निघायचं आहे. म्हणून ती ऋष्यशृंगाचा निरोप घेते आणि सांगते की ती पुन्हा उद्या त्याला भेटायला येईल. तेव्हा तिच्या भोग या योगशास्त्राची आणखीन माहिती त्याला शिकवेल. ऋष्यशृंगाला तो गृहपाठ फारच आवडलेला होता. तो तिला सांगतो की तो तिची वाट पाहत राहील. जाताना ती धूर्त कलावंतीण त्याच्या अधरांवर आपले अधर दाबून घट्ट चुंबन घेते. त्याला तो भोगयोग सगळा शिकायचा आहे असं सांगून तो तिला बोलतो की त्याला आश्चर्य वाटतं की आजपर्यंत त्याच्या पित्याने अशा प्रकारचं योगशास्त्र असतं त्याबद्दल कधी एक अवाक्षरसुद्धा काढलं नव्हतं. जाता जाता ती त्याला सांगते, आमच्या शास्त्राप्रमाणे तू सुद्धा माझ्या ओठांवर तुझे ओठ चांगले जोराने दाबून चुंबन घ्यायला पाहिजे. असं बोलल्यावर तो एखाद्या आज्ञाधारक शिष्याप्रमाणे ती जसं सांगते तसं करून एक जोरदार चुंबन तिला देतो. त्यानंतर ती निघून जाते. ऋष्यशृंगाला तो अनुभव विलक्षण वाटत होता. असं काही असतं हेच त्याला माहिती नव्हतं. माझ्या पित्याने हा महत्त्वाचा योग मला का नाही सांगितला? आणि ते करणारी ही माणसं कोण आहेत? त्यांचं शरीर माझ्यापेक्षा का वेगळं आहे? माझं शरीर राकट आणि कडक आहे, तर त्या माणसाचं कोमल आणि नाजूक आहे. हे असं कसं? माझे स्तन तर सपाट आहेत आणि त्यांचे असं अंग बाहेर आलेले असे कसं आहे? अशा अनेक प्रश्नाने त्याची बुद्धी अस्वस्थ होते. त्याच्या अंगात वेगळ्या कंपाचा त्याला अनुभव यायला लागतो आणि त्याचा अर्थ काही त्याला समजत नव्हता. तो त्या मुलीला विसरू शकत नव्हता. त्याच्या मनात कधी नाही ते असे विलक्षण अशा विचारांचं काहूर माजलं होतं. तो काहीसा गोंधळलेला होता. ती गेल्यानंतर तो असा त्याच्याच विचारात गुंतलेला असताना त्याचे पिता विभंदक काश्यपाचे पुत्र तिथे येतात. त्यांचे डोळे सिंहासारखे घारे होते. त्यांच्या अंगावर केस होते. त्यांच्या जटा पायापर्यंत लांब वाढलेल्या होत्या. त्याचं ध्यान त्याच्या कुळाला साजेसं असंच होतं. त्याचं जीवन अतिशय शुद्ध प्रवृत्तीने बंदिस्त असं होतं. त्याचा सगळा काळ ध्यान साधनेतच जात होता. असे विबंधक आपल्या मुलाकडे जातात. त्याला आज तो वेगळ्या मनस्थितीत असल्याचं समजतं. तो नेहमीसारखा त्यांचं स्वागत काही करत नाही आहे. तो कुठल्या तरी विचारात मग्न असल्यासारखा दिसतो. थोडा दुःखी, थोडा अस्वस्थ असा तो त्याला वाटतो. कुठेतरी आकाशात ध्यान केल्यासारखा तो वर बघत बसलेला होता. ते पाहून त्याचा पिता विबंधक त्याला विचारतो, माझ्या बाळा, आज तू असा बेचैन का दिसतोयस? तू आज यज्ञासाठी काटक्या नाही गोळा करायला गेलास का? मला खात्री वाटते की तू आजची अग्निपूजा व्यवस्थितपणे केलेली आहेस. मला खात्री आहे तू नेहमीप्रमाणे सगळी यज्ञाची भांडी स्वच्छ केली आहेस. वासरांना दूध पाजून नंतर गाईचं उरलेलं दूध आपल्या यज्ञाच्या तयारीत ठेवलेलं आहेस. त्यानंतर तो ऋषी पिता काही शंका आल्यागत बोलतो, अरे ऋष्य, तू तुझ्या नेहमीच्या आनंदी मनस्थितीत दिसत नाहीयेस. काय कारण झालं आहे की तुझी ही अशी अवस्था झाली आहे? मला सांग, कारण मला सगळं समजलं पाहिजे. मला सांग, आज इथे कोणी परका माणूस येऊन गेला का? त्यांनी तुला काही त्रास दिला का? बापाचे प्रश्न येत होते, पण मुलाचं तिकडे लक्ष नसावं अशी स्थिती दिसत होती. अशा रीतीने तीर्थयात्रा पर्वातील तेहतीसावा भाग इथे संपलेला आहे. तीर्थयात्रा पर्व भाग चौतीसावा. ते एवढे बापाचे प्रश्न ऐकल्यानंतर ऋष्यशृंग सांगतो, बाबा, आज इथे कोणीतरी वेगळ्या धर्माचे शिष्य आले होते. त्यांच्या माथ्यावर भरपूर केशभार होता. ते माझ्या इतकेच आकाराने होते. त्या माणसांचं अंग सोनेरी रंगाचं चमकदार आणि तेजस्वी होतं. त्यांचे डोळे मोठे आणि चमकदार, परंतु आनंद देणारे होते. ते देवासारखेच मला वाटले. त्या माणसाचं सौंदर्य देवांसारखंच होतं. त्यांची कांती गोरी होती, डोळे काळेभोर होते. त्यांच्या बोलण्यात एक वेगळीच गोडी मला जाणवली. असा माणूस बाबा मी कधी पाहिलेलाच नाही आहे. त्यांनी त्याचे केश आपल्यासारखे सुट्टे सोडलेले नव्हते. ते व्यवस्थितपणे विणल्यासारखे चांगले बांधलेले होते. त्यामुळे तो माणूस मला खूप चांगला वाटला. त्याच्या सर्वांगाला एक प्रकारचा सुगंध येत होता. त्याच्या केसाला आणखीनच वेगळा सुगंध येत होता. सगळंच मला रमणीय वाटलं. त्याच्या अंगावर काही चमकणारे दागिने असावेत असंही वाटलं. त्याची छाती आपल्यासारखी नव्हती. ती एखाद्या कलशासारखी बाहेर आलेली अशी वाटत होती. जणू काही दोन मोठे कलश त्या ठिकाणी आहेत. ते गोल भरलेले कलश गमतीशीर प्रकारे हलत होते. जेव्हा तो माणूस माझ्याशी बोलताना डुलत होता, मला ते पाहून खूपच मजा वाटली. आणि त्या माणसाचा आवाज खूपच गोड आणि बारीक होता, जसा काही घंटानादच व्हावा. आपल्यासारखे त्याच्या अंगावर केस नव्हते, त्यामुळे तो जास्त सुंदर दिसत होता. जरी डोक्यावर खूप केस होते, त्याचा त्याची कंबर फारच निमुळती होती आणि ढुंगण मात्र चांगलंच रुंद होतं, आपल्याप्रमाणे लहान नव्हतं. त्याच्या हातात कडं होतं. कुठल्या तरी धातूची ती कडी असावीत, कारण त्यांचा आवाज येत होता जेव्हा तो हलवत होता. त्याचं पोट पातळ होतं. त्याच्या अंगावरील वस्त्र तलम होतं, काही प्रमाणात पारदर्शक होतं. त्यातून त्याच्या मांड्या दिसत होत्या, त्या भरलेल्या होत्या. त्याच्या पायातसुद्धा कंकणं होती. त्यांचा छानसा किंकिण आवाजही होत होता जेव्हा तो चालायचा ना. आणि त्याची उभी राहण्याची आणि चालण्याची पद्धतही विलक्षण आकर्षक होती. त्यात जे डुलणं होतं तसं मी कधी पाहिलेलंच नाही आहे. त्याच्या अंगावर आणखीनच काही कदाचित असतील, पण ते दागिने असावेत. त्यात चमक होती. त्याचं हसणं गोड होतं. मी त्याला पाय धुण्यासाठी पाणी दिलं तर तो म्हणतो, त्यांच्या धर्मात असं पाय धुण्याची पद्धत नाही. मी पिण्यासाठी पाणी दिलं तेव्हा त्याने त्याच्याकडील काही पाण्यासाठी पिण्यासाठी होतं ते त्याच्याकडील पिशवीतून काढलं आणि उलट मलाच पिण्यासाठी दिलं. तो म्हणाला, त्यांच्या धर्मात असंच करतात, जेव्हा कोणी परका माणूस भेटतो तेव्हा. त्यांनी मला ते पाणी पिण्यासाठी दिलं, ते फारच रुचकर होतं. त्याच्या अंगावरचे कपडे फारच सुंदर आणि तलम होते. माझ्या कातड्याचं वस्त्र त्यापुढे फारच हलक्या प्रकारचं वाटत होतं. मला त्यामुळे शरम वाटली. तो बोलत असताना मला त्याचं बोलणं ऐकतच बसावं असं वाटायला लागलं. त्या माणसाबरोबर होतो तेव्हा मला एक प्रकारचा आध्यात्मिक अनुभव आला, जसा मला आत्तापर्यंत कधी आलाच नव्हता. त्यानंतर त्याने मला मिठी मारली आणि म्हणाला, त्याच्या धर्माप्रमाणे भेटलेल्याला पाणी देत नाही तर मिठी मारतात, अगदी घट्ट मिठी. त्यांनी मला मारली आणि किती गोड तो हसत होता. त्यावेळी त्याने त्याचे डोळे मिचकावले, ते मला खूप आवडले. त्याच्या सगळ्याच गोष्टी मला फार आवडायला लागल्या आहेत. मला वाटतं तो ज्या धर्माचा आहे तो धर्म आपल्या धर्मापेक्षा सरस आहे. मी त्याला आपण खातो ती फळं खाण्यासाठी दिली, पण ती त्यांनी काही घेतली नाहीत. त्याऐवजी त्यांनी त्यांच्याकडचंच खाद्यपदार्थ पिशवीतून काढलं आणि मला खाण्यासाठी दिले. अहो बाबा, त्यांची रुचीच इतकी छान होती की मला माझी लाज वाटली की मी त्याला आपली फळं दिली. त्या माणसांचं सगळंच आपल्यापेक्षा सर्व प्रकारे जास्त चांगलं होतं आणि तरीही तो मला म्हणाला, मी त्याच्यापेक्षा उच्च आहे. तो तसं बोलत होत बोलत बोलत मला सारखी मिठी मारत होता, कारण मिठी मारणं हे त्यांच्या शिष्टाचाराच्या महत्त्वाचं असतं असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर तर त्यांनी कमालच केली बाबा. तो माझ्या पाया पडला. हे सगळं मला समजेनासं झालेलं आहे. तो गेल्यावर मला काहीही सुचत नाही असं झालं आहे. पण बाबा, मला त्या माणसाची सारखी आठवण येते.
त्याचं सगळंच आपल्यापेक्षा सरस असूनही तो मला म्हणाला, मी उच्च आहे. तो माझ्या पाया पडला. हे सगळं माझ्या आकलनापलीकडचंच आहे. मला त्याने त्याची गोल घट्ट अशी छाती हातात धरायला सांगितली. मी तसं केलं तेव्हा तो माझ्याकडे हसत हसत पाहत राहिला. त्यानंतर त्याने मला गालाला आणि नंतर ओठांवर चुंबनही घेतलं. त्यानंतर त्यांनी माझा हात त्याच्या लिंगाच्या ठिकाणी नेला. मला आश्चर्य वाटलं, कारण त्या माणसाला तिथे लिंगच नव्हतं. मी हाताने पुन्हा पुन्हा तपासलं, परंतु त्या जागी एक भोक असल्याचं मला जाणवलं. मी त्याला विचारलं, त्यावर तो हसत हसत बोला म्हणला, आमचं लिंग आत असतं म्हणून ते भोक तुला लागलेलं आहे. मी ते ऐकून अजबच झालो. मला काही कळेच ना. तो बोलला, त्याच्या भोगयोगात असं असतं की माझं लिंग त्याच्या उलट्या लिंगात म्हणजे आत घालावं लागतं, त्यामुळे योग्यांना परमानंद मिळतो. हे माझ्यासाठी नवीनच होतं. त्याने त्यामुळे मला काही वाटतंय का असं काहीतरी विचारत होता. मला काही खास वाटलं नाही, पण त्याच्या नरम आणि गुबगुबीत अंगांच्या स्पर्शामुळे मात्र मला बरं वाटत होतं, एवढंच मी त्याला सांगितलं. त्याचे डोळे माशाच्या आकाराचे होते. त्याच्या हातात एक ल गोल चेंडू होता आणि तो चेंडू तो सारखा जमिनीवर आपटत होता. त्यामुळे तो पुन्हा उसळी मारून वर येत होता. मला बोलला, तो माझा नवा मित्र, आपण चेंडू खेळूयात. मी त्याच्याबरोबर चेंडू खेळलो, खूप मजा आली. ऋष्यशृंग फार खुशीत दिसत होता, पण तो त्याचा मित्र गेल्यावर त्याला काही सुचेना. त्याच्या दृष्टीने तो आलेला पाहुणा जास्त उच्च वाटत असताना तो मात्र ऋष्यशृंगाला उच्च बोलून त्याच्या पाया पडला. त्याचंच त्याला नवल वाटत होतं. या प्रसंगामुळे ऋष्यशृंगाचा फार गोंधळ उडून गेला होता. तो ध्यान करू शकत नव्हता. त्याला सारखी त्या पाहुण्यांची आठवण येत होती. मग मी त्याला विचारलं, त्याचा आश्रम कुठे आहे? त्यावर तो म्हणाला, त्याचा आश्रम या पहाडाच्या पलीकडील उतारावर आहे. तो मला म्हणाला की एक दिवस ते मला माझ्या त्यांच्या आश्रमात नेणार आहेत, जर मला यायचं असेल तर. मी त्याला सांगितलं, मला त्याचे सगळे यज्ञ प्रकार शिकायचे आहेत, त्यासाठी मी माझ्या बाबांच्या परवानगीने त्याच्या आश्रमात जाऊ इच्छितो. ते ऐकून तो फार आनंदित झाला. मग मी त्याला विचारलं की त्याच्या यज्ञाचं नाव काय आहे? तो सांगत होता त्याच्या यज्ञाचं नाव आहे भोगयज्ञ. आणि हेही सांगत होता की त्याच्या यज्ञात आपल्या यज्ञासारखे असे यज्ञकुंड नसतं. त्याच्या यज्ञात म्हणे आपल्या शरीराचा अग्नीच चेतवण्यावर भर असतो. हे काही मला वेगळंच वाटलं, म्हणून मला तो भोगयज्ञ विधी शिकण्याची इच्छा आहे. त्यानंतर तो माणूस निघून गेला, पण तो पुन्हा मला भेटण्यासाठी इथे येणार आहे असं आश्वासन देऊन गेला आहे.
पुढे ऋष्यशृंग त्याच्या पित्याला विचारतो की त्यांना हे असे यज्ञविधी माहीत आहेत का? मला ते सगळे शिकायचे आहे जे तुम्हाला सुद्धा माहीत नाही. त्यांचं लिंग उलटं कसं आणि माझं लिंग त्याच्या उलट्या लिंगात कसं घालायचं, त्यामुळे परमानंद मिळतो असं तो म्हणाला. त्याचे प्रश्न वाढत होते. हे त्या भाबड्या निष्पाप ऋष्यशृंगाचं ते भाबडं बोलणं ऐकल्यानंतर मात्र त्याचा पिता विबंधक विचारात पडलेला आहे. आणि अशा रीतीने इथेच आपलं तीर्थयात्रा पर्वातील चौतीसावा भाग संपलेला आहे. तीर्थयात्रा पर्व भाग पस्तीसावा. विबंधक त्याला सांगू लागतात, अरे माझ्या निष्पाप बाळा, तुला जे भेटले तो राक्षस होता. ते अशाच देखण्या रूपात फिरत असतात. ते फारच सुंदर दिसतात आणि त्यांच्यात मायावी शक्ती असते. त्यांचं कामच असतं की आपल्यासारख्या तपस्व्यांची तपस्या मोडणं. त्यासाठी तुझ्या नासमजपणाचा फायदा तो घेण्यासाठी इथे आला होता. तरी बरं मी वेळीच आलो. ते विविध गोष्टी करतात आणि आपल्यासारख्या योग्यांना भुरळ पाडून मग आपली तपस्या भंग करतात. तो जो भोगयज्ञ सांगत होता ना, ते दुसरं तिसरं काहीही नाही तर तुझ्या तपस्येचा भंग करण्याची व्यवस्था आहे. अरे माझ्या मुला, जर असा काही यज्ञ असता तर तो मी तुला सांगितला नसता का? त्याच्या त्या गोंडस मायावी रूपावर तू भाळलास, कारण तुला त्या गोष्टीची कल्पना नव्हती. ते राक्षस तुझ्यासारख्या अननुभवी अशा संतांना कुठेतरी घेऊन जातात आणि मग खाऊन टाकतात. अशा गोष्टींपासून तू जरा सावध हो, नाहीतर माझ्या गैरहजेरीत तो पुन्हा येईल आणि तुला कुठेतरी घेऊन जाईल, पत्तासुद्धा लागणार नाही. म्हणून अशा आकर्षक गोष्टींपासून सावध राहा. त्याच्या गोड बोलण्यावर भुलूच नकोस. त्यांनी जी फळं दिली, पेय दिले, ते तुझी तपश्चर्या मोडण्यासाठीच होती. अशी फळं आणि पेय पापी लोकच खातात आणि ते पितात. ती सुरुवातीला जरी चांगली वाटली तरी कला कालांतरांनी ती सर्व नाश करणारीच असतात. जर अशी फळं आणि पेय तुला योग्य असती तर मीच नसती का तुला दिली? हे तरी तुझ्या लक्षात आलं नाही, हे दुर्दैव जनकच आहे ना. त्यांना ते सुगंध हुंगायला तुला दिलं, ते माणसाची तपस्या मोडण्यासाठीच असतात. म्हणून तू पहा, आता तुझ्या नेहमीच्या कार्यापासून तू दूर गेला आहेस. एवढ्याने एका भेटीत इतका तुझ्यात बिघाड त्यांनी केलेला आहे. जर तो राक्षस पुन्हा इथे येऊन गेला तर तुझा सर्वनाश होईल. जर तो पुन्हा आला तर त्याला हाकलून लाव. तुझ्या नासमजपणाचा त्याला फायदा उठवायचा होता, असं विबंधक त्याला समजून सांगतो. ऋष्यशृंगाला अशा रीतीने सावध करून तो ऋषी विबंधक त्या मुलीच्या शोधात निघतो. त्याला तिचा छडा लावून ती इथे पुन्हा येणार नाही असा बंदोबस्त करायचा असतो. परंतु त्याला ती बाई मिळत नाही आणि तो परत पुन्हा आपल्या पर्णकुटीत येतो.
त्या दरम्यान जेव्हा काश्यपाचा मुलगा फळं आणण्यासाठी गेलेला होता, ती कलावंतीण पुन्हा तिथे येते. ऋष्यशृंगाला पुन्हा बोलवण्यासाठीच ती आलेली असते. बापाने सांगितलेला सावधगिरीचा इशारा ऋष्यशृंग विसरतो आणि तिला पाहताच त्याच्या कुटीतून तो बाहेर येतो आणि तिला सांगतो, चल माझे बाबा फळं आणण्यासाठी गेले आहेत, त्यांच्या येण्याआधी आपण तुमच्या आश्रमाकडे जाऊयात. ती त्याला ताबडतोब तिच्या तराफ्यावर घेते आणि तिथून ते निघतात. बराच प्रवास भटकत ते राजाच्या वाड्याकडे येतात. त्या दरम्यान ती त्याची बरीच करमणूक करते, परंतु त्याचं पावित्र्य ढळणार नाही याची दक्षता त्यांना बाळगायची असते. जसे ऋष्यशृंग त्याच्या राज्यात प्रवेश करतो, त्याच्या आकाशात ढग जमायला लागतात आणि पाऊस पडायला लागतो. ते पाहून राजाचा आनंद गगनात मावत नाही. राज्यात पावसानं थैमान माजवलं. सगळीकडे पूर आले, सगळी तळी, टाक्या, विहिरी भरून वाहू लागल्या. राजा इतका प्रसन्न झाला की तो त्याची कन्या शांता ऋष्यशृंगाला देतो. त्याआधी ऋष्यशृंगाच्या पित्याचा राग शांत करण्यासाठी विभंदकाच्या येण्याच्या मार्गावर शेतं नांगरून ठेवली. असंख्य गायी चरताना दिसतील असं केलं. तिथे त्यांचे सैनिक गुराख्याच्या वेशात ठेवले आणि त्यांना सांगून आज्ञाही केली होती, जर ऋषी विभंदकांनी त्याच्या मुलाची चौकशी केली तर त्यांना हात जोडून तुम्ही सांगायचं की ही शेतं आणि ह्या गायी ऋष्यशृंगाच्याच आहेत, आम्ही त्याचे सेवक त्याची देखभाल करत आहोत. त्यानंतर त्या महान ऋषीला सन्मानपूर्वकपणे राजवाड्यात आणावं. विभंदक फळं गोळा करून त्याच्या पर्णकुटीत येतो. तो त्याच्या मुलाला शोधायला लागतो. त्याला ऋष्य कुठेच दिसत नाही. तेव्हा त्याचा राग अनावर होतो. आता त्याला संशय येतो की हे त्या राजाचंच कारस्थान आहे, कारण त्याला माहीत होतं की त्या राज्यात पाऊस पडत नाहीये. त्याकरता त्याला एका निष्पाप ब्राह्मणाची गरज होती. ते लक्षात आल्यावर तो थेट राजाच्या राजधानीकडे चंपाकडे निघतो. त्यांनी रागाला आणि त्याच्या नगराला जाळून टाकण्याचा प्रयत्न केलेला होता. त्या फणकाऱ्यात तो ऋषी लगबगीने राजधानीकडे जायला लागतो. वाटेत तो थकतो. त्याला विश्रांतीसाठी जागा पाहत असतो. त्याला तिथे गुराखी त्याची गुरं सांभाळत असताना दिसतात. तिथे तो आलेला पाहताच ते गुराखी त्याचं स्वागत करतात, त्याची सगळी व्यवस्था करतात. विभंदक विचारतो, ही गुरं कोणाची आहेत? तो प्रश्न ऐकल्यावर ते सगळे गुराखी सांगतात, अहो ब्राह्मण, हे तर सगळं तुमच्या मुलाचंच आहे, कारण राजाने त्याला त्याचा उत्तराधिकारी केलेला आहे. ही नांगरलेली शेतं आणि या सगळ्या गायी तुमच्याच आहेत. आपण आज्ञा करावी तसंच होईल. त्यानंतर ते सैनिक विभंदकाला राजवाड्यात नेतात. तिथे तो पाहतो की त्याचा मुलगा राजाचा जामात झालेला आहे.
ते पाहून त्याला काय करावं ते समजतच नाही. त्यानंतर त्याची पूजा राजा त्याच्या पायाशी बसून करतो, त्याची डोकं टेकून क्षमा मागतो. त्याला हे सगळं कशासाठी करावं लागलं तेही समजून सांगतो. त्यात दरबारी ब्राह्मणसुद्धा त्याची समजूत काढतात. त्यात कोणताही वाईट उद्देश नव्हता. ऋष्यशृंगाची तपस्या भंग करण्याचा तर बिलकुल उद्देश नव्हता. ते त्याला समजवतात. त्यानंतर विभंडकाचं समाधान होतं, तो शांत होतो आणि त्यानंतर तो महान ऋषी आपल्या मुलाला उद्देशून म्हणतो की माझ्या मुला, तू राजाला वारस मिळवून दिल्यानंतर आपल्या तपस्येच्या कार्यात पुन्हा परत आलं पाहिजेस, कारण हे जग आपलं नाही आहे. त्यात तू रमलास तर तुझी पुढची प्रगती थांबणार आहे, होणारच नाही, असं सांगून विभंडक पुन्हा आपल्या पर्णकुटीकडे निघतो. त्याचा तितकाच श्रेष्ठ दर्जाचा मुलगा भोगयज्ञाचं ज्ञान संपादन करून त्यातील त्रुटी समजल्यावर आपलं वैराग्यपूर्ण जीवनच कसं ते श्रेष्ठ आहे हे समजल्यावर तो परत तपश्चरण करण्यासाठी वनात काश्यपाच्या आश्रमात येतो. त्याची पत्नी शांता तिला एक पुत्र झाल्यावर पतिव्रता जीवन जगू लागते, जशी रोहिणी चंद्रासाठी जगते. अरुंधती वसिष्ठांसाठी, लोपामुद्रा अगस्त्यांसाठी, दमयंती नळासाठी, साची इंद्रासाठी, इंद्रसेना मुद्गलांसाठी, तशी शांता ऋष्यशृंगासाठी तपस्या करत जगत आहे. पुढे लोमस युधिष्ठिराला सांगतात, हाच तो आश्रम जिथे हे सगळं घडलेलं आहे. तिथे जो तलाव आहे त्या स्नान करावं. म्हणून मग ते सगळे पांडव आणि त्यांच्यासह आलेले सगळे यात्री तिथे त्यांचे विधी उरकतात. इथे जी तुम्ही इच्छा कराल ती पूर्ण होते असा या तीर्थाचा लौकिक आहे, असंही लोमश ऋषी सांगतात. त्यानंतर ते सगळे पुढच्या प्रवासाला म्हणजे यात्रेला निघतात. अशा रीतीने तीर्थयात्रा पर्वातील पस्तीसावा भाग इथे संपलेला आहे. त्याचबरोबर महाभारत खंड अकरावा इथे संपलेला आहे.